आज ना आपण पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी हॉटेलसारखी चिकन मसाला ग्रेव्ही सोप्या पद्धतीनं कशी बनवायची ते पाहूयात. अगदी बाहेरगावी शिकायला असणाऱ्या मुलांनाही ही करता येण्यासारखी आहे. अगदी खूप सोपी आहे आणि चवीला तर एकदम छान भन्नाटच आहे. आणि ऐन वेळेस क कधी आपल्याला चिकन शिजवायचा कंटाळा आला तर ही ग्रेव्ही तुम्ही नक्की करू शकता. खूप मस्त आणि टेस्टी लागते. तर त्यासाठी मी काय केलं आहे, तीनशे ग्राम असं माझं चिकन आहे, ब जास्त प्रमाणातही करू शकता. अद्रक, लसण आणि कोथिंबिरीची पेस्ट आहे, लाल तिखट आहे, आवडीनुसार टाकायचं आहे. माझं हे तिखट ग जास्त तिखट नाही आहे. मीठ अर्धा चमचा टाकलेला आहे आणि हळद अर्धा चमचा टाकून दही टाकायचे अर्धी वाटी. आणि हे सगळं मॅरिनेट करायला ठेवायचे. दहा मिनटं ठेवलं तरी असंच सगळं मिक्स करून तरी छान मुरलं जातं त्याच्यामध्ये सगळे मसाले, आणि झाकून ठेवायचं आहे. आता इथं एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल आणखीन तर घेऊ शकता, पण इथं आपण दह्याचा वापर केला आहे. जास्त आंबट झालं तर मुलं खात नाहीत, त्यामुळे इतपत योग्य आहे तीनशे ग्राम मट चिकनसाठी. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, अद्रक, लसण, कोथिंबिरीची पेस्ट टाकून ही ग्रेव्ही तयार करायची आहे. आणि तुम्हाला तेल जर जास्त आवडत असेल, कारण आपण हॉटेलसारखे करणार आहोत, मग थोडंसं तेल जास्त टाकायचं. दालचिनी आणि चक्री फूल आहे, इतपत मसाले योग्य आहेत. तुम्हाला आवडत असेल तर मिरी लवंगाही टाकू शकता. बारीक चिरलेला कांदा छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चांगला असा कच्चा ठेवायचा नाही, छान असं मिळून आला पाहिजे. आणि केलेली ग्रेव्ही त्याच्यामध्ये मिक्स करून तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आता मी मसाले कोणते घेतलेत सुक्के, अर्धा चमचा माझं सुक्कं खोबरं आहे, गरम मसाला आहे ल आणि थोडंसं लाल तिखट आहे, मीठ आहे, जिरे धने आणि जिरेची पूड आहे. इतपत मसाले टाकायचे त्याच्यामध्ये आणि ते पण तेल सुटेपर्यंत भाजायचं. कोथिंबीर टाकायची आहे छान आवडीनुसार भरपूर अशी छान अशी आपली टेस्टी मसाला चिकन ग्रेव्ही तयार होते. आता मॅरिनेट केलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकायचं आहे, छान हलवून घ्यायचं आहे आणि थंड पाणी टाकायचं नाही, कोमट पाणी टाकायचं आहे आवडीनुसार. तुम्हाला जर घट्टसर आवडत असेल तर घट्ट ठेवा, सुक्कं करायचं असेल तर असं सुक्कं पण होतं आणि पातळ करायचं असेल तर पातळही होतं. आता एक ग्लास मी असं कोमट पाणी टाकलेलं आहे आणि हे आता आपल्याला पंधरा ते वीस मिनटं मीडियम फ्लेमवर शिजवत ठेवायचं आहे, कारण इथं आपण चिकन शिजवून घेतलेले नाही, असंच झाकून शिजवायचं आहे. मस्त असं त्याला तेल सुटतं तरी सुटते आणि चिकन छान शिजलं जातं. चिकन शिजायला वेळ लागत नाही. असं बघा किती छान आपली मसाला चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीची आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट आहे. मुलं मुली बाहेर शिकायला गावी गावी असतात, त्यांना बाहेर खायला जायला वेळ नसतं, तर त्यांनी असं छोटंसं इंडक्शन घेऊन जरी बनवून खाल्लं तरी छान असं आपल्या हाताने केलेलं खायला मिळतं त्यांना. अशा पद्धतीनं केलं ना तर खूप टेस्टी बनतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.